या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण नांदगावमधून. प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नांदगाव पंचायत समिती कार्यालयाच्या छतावर चढून लक्षवेधी आंदोलन केलं आहे. नांदगाव तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे घरकुल योजनेपासून अनेक लाभार्थी वंचित राहत असून ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी प्रहार संघटनेच्या वतीनं तालुकाध्यक्ष संदीप सूर्यवंशी व त्यांच्या सहकाऱ्यांनी पंचायत समिती कार्यालयाच्या छतावर चढून अनोखे आंदोलन केले. दरम्यान या पदाधिकाऱ्यांना लेखी आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं. एस के नाईन येवला न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
काढला. त्याला रिचार्ज मारायचं, पण प्लॅन काय ते माहित नव्हतं, तर त्याला इथं असं रिचार्ज मारायला रिचार्ज होत नाही बरं त्याचा. काय करावं लागेल?
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.